स्त्री शिक्षणाची जर शाळा कोणी चालू केली असावी तर ती थोरले प्रतापसिंह महाराजांनी केली आहे, ती सुद्धा सातारच्या त्यांच्या स्वतःच्या राजवाड्यात, असं वक्तव्य भाजप खासदार उदयनराजे भोसले यांनी केलंय. तसेच महात्मा ज्योतिबा फुलेंनी थोरले प्रतापसिंह महाराजांचं अनुकरण केलंय असंही उदयनराजे भोसले म्हणालेत. त्यामुळे या वक्तव्यावरून आता ओबीसी नेते चांगलेच संतापलेत. महात्मा फुले जयंतीच्या दिवशी येऊन महात्मा फुलेंचं महत्त्व कमी करायचा प्रयत्न करायचा असं ओबीसी नेते मंगेश ससाणे यांचं म्हणणं आहे. पाहुयात ते नेमकं काय म्हणालेत.
नाही, मी त्यांचं सर्व वक्तव्य 3 ते 4 वेळा नीट ऐकलं. मुळात उदयनराजेंना महात्मा फुलेंचं महत्व कळलं आणि ते इथं वाड्यावर नतमस्तक व्हायला आले असं वाटलं होतं, कौतुक वाटलं होतं. परंतु आजच्या 11 एप्रिलच्या दिवशी, महात्मा फुले जयंतीच्या दिवशी इथं येऊन महात्मा फुलेंचं महत्व कमी करायचं आणि त्यांच्या जे पूर्वज आहे त्यांचं महत्व वाढवायचं. आदरणीय छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांना सर्व महाराष्ट्र मानतो. शिवाजी महाराजांचा प्रथम पोवाडा महात्मा फुलेंनीच लिहिला. पण मला आता एक आता सध्या जे चाललंय म्हणजे कोल्हापूरचे जे संभाजी भोसले आहेत महाराज, त्यांनी आता वाघ्या कुत्रा कसा आला हा आता एक नवीन हे केलाय, त्याच्यावर हरकत घेतलेली आहे. औरंगजेब नको, वाघ्या कुत्रा नको. आता दुसरे जे सातारचे महाराज आहेत त्या सातारच्या महाराजांना महात्मा फुलेंनी 1 जानेवारी 1948 साली भिडेवाडा येथे पहिली मुलींची शाळा चालू केली.
महात्मा फुले महात्मा फुलेंचा अस्सल फोटो हा फुले त्यांच्यामध्ये सावित्रीबाईंचा अस्सल हे महात्मा ज्योतिबा फुले
याच्यावर आता त्यांचा आक्षेप आहे आणि एक नवा शोध आता उदयनराजे यांच्या माध्यमातून लागतोय. नक्कीच हा आणि याच्यासाठी मला असं वाटतंय सगळे इतिहास तज्ञ आतापर्यंतचे संशोधक फेल ठरलेले आहेत आणि उदयनराजेंनी हा जो गौप्यस्फोट केलाय हा महाराष्ट्राचा जे सामाजिक आणि जो शैक्षणिक क्रांतीचा इतिहास आहे त्याच्यामध्ये हा खूप मोठा एक धक्का देणार आहे.
प्रमेय वाङ्मयामधले अनेक साहित्य नाटक असेल, हे महात्मा फुले सुरू त्या वाड्यामध्ये जो उभे आहोत तो वाडा राष्ट्रीय स्मारक व्हावा त्यांनी महात्मा
तर उदयन महाराजांना माझं विचारणं असेल की महाराजांनी, प्रतापसिंह महाराजांनी जी शाळा चालू केली होती मुलींची, त्या मुली कोणत्या होत्या, त्यानंतर त्यांचं काय झालं, ती शाळा परत ती चालू का नाही राहिली, मग त्यानंतरच्या वंशजांनी आणि तुम्ही सुद्धा त्यांचा जो एवढा मोठा शैक्षणिक वारसा होता तो का पुढे नेला नाही.
आणि हा राष्ट्रीय महात्मा फुले ही त्या आहे या
आणि आता मला असं वाटतंय उदयनराजे इथं आले आणि आजच्याच दिवशी महात्मा फुले समग्र वाङ्मयाचं इथं प्रकाशन झालं, तर ते समग्र वाङ्मय उदयनराजेंनी घेऊन जावं अथवा मी त्यांना ते समग्र वाङ्मय पोस्टाने पाठवेल, थोडंसं त्यांनी वाचावं आणि त्याच्यामध्ये मग तुमच्या म्हणण्यानुसार काही चुका झाल्या असतील तर मग तुम्ही ती पत्रकार परिषद घेऊन हा इतिहास उजागर करावा, याला संदर्भ द्यावेत.
थोडी सती सावित्री सती साधूपासून यांनी मागणी त्यांची चारी बहिणी चव्हाण त्यांच्या आता वरती गोंधळ आपला जो वाड्याची ही काटेची लढाई जिंकण्यात त्यांचा मोठा वाटा. लढाईच्या घटनाक्रम तपशील काय होते हे या पुस्तकामध्ये
मग जे जे कोण संशोधक होते, 150 वर्षापासूनचा जो इतिहास सर्वश्रुत आहे, सर्व त्याच्यामध्ये संदर्भ आहेत, संशोधक आहेत, मग भांडारकर प्राच्यविद्या असेल, अनेक लेखकांनी लिहिलेलं आहे.
पुस्तक आता महापालिका आयुक्तांच्या महात्मा फुले प्रतिष्ठानचे वकील त्यांचे वकील असतो त्यांचा सत्कार करूया
यांच्या नजरेस हे प्रतापसिंह महाराजांनी चालू केलेली मुलींची पहिली शाळा कशी नाही आली, हा माझा सवाल आहे.
आणि बाबा
मी म्हणतो आता नवीन इतिहास संशोधक निर्माण होतात ते, एक संभाजी महाराज कोल्हापूरचे, आता ते नवीन एक इतिहास लिहितात, ते त्यांना पाहिजे तसा इतिहास आता लिहायचं चालू आहे असं मला वाटतं.
हा
औरंगजेब नकोय, वाघ्या कुत्रा नकोय, दादोजी कोंडदेव नकोय आणि आता उदयन महाराजांना पहिल्या मुलींच्या शाळेचे प्रणेते महात्मा फुले नकोय, तर महात्मा फुले अनुकरण करतात. म्हणजे महाराष्ट्रामध्ये आता सध्या चाललंय काय, इतिहास नव्याने लिहायचा, साजेसा लिहायचा, असा छत्रपतींच्या वंशजांचा हा प्रयत्न अत्यंत दुर्दैवी आहे.